नमस्कार मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आतापर्यंत असे दिसले की आजचे नेते नेते नाहीत, राजे आहेत. त्यांचा तो महाल, तो थाट, तो मिजास, तो रुबाब, तो लवाजमा पाहून डोळे दिपून जातात. त्यांना भेटायला गेले की असे वाटते, अरे मी राजकीय नेत्याकडे आलोय की एखाद्या राजाकडे. आत्ताचे राजकारणी जणू गांधीजींना सांगत आहेत, गांधीजी तुम्ही जे केलं ते केलं, आता मात्र चुप्प बसा, आता आम्हाला आयुष्य आरामात जगायचं आहे. तुमची ती साधी राहणीमान, उच्च विचारसरणी आता आम्हाला सांगू नका. आता साधी विचारसरणी किंवा वेळेला खालच्या स्तरावरील विचारसरणी आणि उच्च राहणीमानाचा काळ आहे, म्हणून शांत बसा. आता तुमचे तत्वज्ञान कोणी ऐकून घेणार नाही. आम्ही नेते तर मुळीच नाही, कदापि नाही. आता तीन वेळेस सत्ता आल्यावर कोणी गांधीजी सारखे राहण्याची शक्यता उरलेली नाही आणि ती सुतराम उरलेली नाही. त्याचा हा परिणाम आहे की काहींनी इकडे उडी घेऊन सत्तेचे सोपान प्राप्त करून घेतले आहे. म्हणे आज भाजपची सत्ता आहे तोपर्यंत इकडे, जर काँग्रेसची सत्ता आली तर घर वापसी, की जेणेकरून आपला गड, गडी, बुरुज, किल्ले शाबूत राखता येतील. म्हणूनच आज संस्काराचा हेवा राहिलेला नाही, तर तो दौलतीचा मेवा झाला आहे. अभिप्राय नाही, मुक्त विचारांची चर्चा नाही. चर्चा करायची, बोलायचे म्हटले तर तुमचे काय होईल सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. आम्ही आपल्या कमेंटची वाट बघू. अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपण ते चॅनलही लगेच सबस्क्राईब करा आणि तुम्ही ते सबस्क्राईब कराल अशी मी आशा बाळगतो. गांधीजी स्वतंत्र विचारांना महत्त्व देत असत, पण इथं विचारांना स्वातंत्र्य नाही, स्वतंत्र विचार नाही. खुर्च्यांवर स्वार झाल्यानंतर गांधीजींसारखी साधी राण राहणीमान ठेवून खरं तर वागलं पाहिजे, डोकं थंड ठेवले पाहिजे. गांधीजींच्या भाषेत सांगायचं तर एका गालावर मारली तर दुसरा गाल पुढे करणं, आणि तो करायला पाहिजे. पण इथं उलट आहे, इथं चहापेक्षा किटली जास्त गरम आहे किंवा किटलीपेक्षा ग्लास गरम आहे, या म्हणीसारखं आज आपल्याला दिसतं. आज साम्राज्य सुख चैन सोडून जायला आणि तसं जगणं सोडायला ते काही भगवान महावीर आहेत का? महात्मा गौतम बुद्ध आहेत का? ते गांधीजी, विनोबाजी, नेहरूजी, शास्त्रीजी, साने गुरुजी यासारखे थोर आहेत का की त्याग करू शकतील? शांत आम माणसाचं सरकार म्हणत आम माणसाप्रमाणे जगू शकतील, आम माणसासारखे फिरू शकतील, लवाजमा न घेता आम माणसाला त्याच्या मदतीला जाऊ शकतील, आम माणसाला भेटू शकतील विदाऊट लवाजमा. आजच्या काळातले नेते हे करतील का? तर उत्तर येईल बिलकुल नाही. तसं करण्याची त्यांना इच्छा नाही. त्यांना लवाजमा, मोटारकी, ऐशाराम हे सगळं पाहिजेलच. मग त्याच्यासाठी वेगवेगळी कारणं हे पुढे करतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, आपापल्या ग्रुपवर व्हिडिओला शेअर देखील करा. मित्रांनो, इतरांसारखा मला बोलता येत नाही, मी नेहमीच सांगतो, परंतु मी जे मुद्दे मांडतो त्या मुद्द्यांना आपण समजून घ्याल आणि व्हिडिओला लाईक कमेंट कराल ही अपेक्षा बाळगतो. तूर्तास इतकेच. परत भेटू नवीन विषयासह नवीन व्हिडिओतून. तेवर हेमंत केळकर यांचा नमस्कार.